Sarvmanthan news Maharashtra. अहमदनगर जिल्ह्यातील टाकळीमिया येथे 108 महारुद्र यज्ञ 15 ते 22 जानेवारी 2024 या दरम्यान होणार असून या महारुद्र यज्ञाचा सर्वांनी लाभ घ्यावा, तसेच या धार्मिक कार्यासाठी अन्नदान करण्यासाठी हातभार लावावा, असे आवाहन श्री श्री महंत योगी त्यागीनाथजी महाराज, श्री श्री 1008 श्री सिद्ध भोईबाबा आनंद आश्रम मो चिनकी उभा राहिला या खरेदी जिल्हा नरसिंगपूर मध्य प्रदेश यांनी केले आहे. Sarvmanthan news Maharashtra, Hupari, Ahmednagar.
हर हर महादेव. सभी भक्तों को बहुत बहुत शुभकामनाएं. आज
मराठी मराठी.
बडं आनंद वाटतो सांगण्यात. आज श्री क्षेत्र राहुरीच्या आसपास टाकळीमिया गावामध्ये 108 कुंडी अतिरुद्र महायज्ञाची तयारी चालू आहे. 15 जानेवारी से 22 जानेवारी त्याची डेट आहे. प्रभू रामचंद्र भूमी त्याच निमित्ताने सर्व लोक अयोध्येला जाऊ शकत नाही असं मनात गृहीत धरून येथे 108 कुंडाची तयारी चालू केली आहे. तरी सर्व भाविकांनी ह्या यज्ञाचा, ह्या कुंडाचा लाभ घ्यावा. याच्यामध्ये कमीत कमी दररोज 50 ते 1 लाख लोक येणार आहे. त्यांच्यासाठी अन्नदानाची व्यवस्था, जो व्यापारी वर्ग आहे त्या वर्गाने सरळ हाताने दान करून आपल्या जीवनाचा आनंद, कारण की अन्नदान हे सर्वात उत्तम दान असते, त्याच्यासाठी साऱ्यांनी पुढं यावे, यज्ञामध्ये भाग घ्यावे. ज्यांना आपल्या पूर्वजांचं तारण करायचं आहे, ग्रहदोष असतो, असे काही दोष ह्या यज्ञामध्ये पूर्ण होतात. कारण की महाराष्ट्र क्षेत्रामध्ये यज्ञ खूप होत असेल तरी पण ह्या नगर जिल्ह्यामध्ये हा पहिलाच यज्ञ आहे, अतिरुद्र महायज्ञ 108 कुंडी असून सर्व भाविकांनी, सर्व व्यापाऱ्यांनी, सर्व शेतकऱ्यांना एक आव्हान आहे, जास्तीत जास्त 15 जानेवारी ते 22 जानेवारीला यावे, यज्ञाचा लाभ घ्यावा आणि संपर्क साऱ्यांनी संपर्क करावा, कारण की इथं जे अन्नदान आहे, अन्नदानामध्ये त्याला जे बी पाठायचं असेल त्यांनी इथला फोन नंबर घेऊन ते अन्नदानासाठी संपर्क करावा. ह्या पूर्ण भारतातील साधू संत पण येणार आहे, तर इथं छोटाच कुंभ होणार आहे. तरी सर्व भाविकांना 15 जानेवारी ते 22 जानेवारी पुन्हा आव्हान करतो, सनातन धर्म वाढवायसाठी साऱ्यांनी मदत करावी अशी. जय जय श्रीराम.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.